विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर करण्यात आलंय. वास्तविक राजकीय पक्ष, सामाजिक संघटना तसंच नागरिकांना लोकशाहीनं दिलेल्या अधिकारावर या विधेयकामुळं गदा येणार आहे. सरकारविरोधात कोणाला काही बोलता येणार नाही, न्याय हक्कासाठी आंदोलन करता येणार नाही. त्यामुळं हे विधेयक रद्द करावं या मागणीसाठी इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीनं आज महात्मा गांधी चौकात विधेयकाच्या आणि शासनाच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, चले जाव चले जाव, भाजप सरकार चले जाव, आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा खुर्च्या खाली करा यासह विविध घोषणाबाजी करत शासनाविरोधात शंखध्वनी करण्यात आला. यावेळी विधेयकाच्या परिपत्रकाची होळीही करण्यात आली. त्यानंतर काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर, शहराध्यक्ष संजय कांबळे यांनी शासनानं अदानी कंपनीला मुंबईत जागा दिली आहे, त्याविरोधात जनप्रक्षोभ उसळू नये म्हणून शासनानं जनसुरक्षा विधेयक मंजूर केलंय. यातून सरकार लोकशाहीचा गळा दाबण्याचं आणि लोकशाहीनं दिलेले अधिकार पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं हे विधेयक त्वरित रद्द करावं, अन्यथा या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या आंदोलनात बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, अजित मिणेकर, रवींद्र पाटील, प्रशांत लोले, योगेश कांबळे, तौसिफ लाटकर, रवी वासुदेव, प्रमोद नेजे, प्रवीण फगरे, बिस्मिल्ला गैबान, वेदिका कळंत्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.